नमस्कार शेतकरी बंधूंनो, जमिनीची जी काही सुपीकता आहे ती वेगवेगळ्या प्रकारामध्ये किंवा वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची असते आणि या जमिनीची सुपीकता जितक्या चांगल्या पद्धतीची असते आणि त्या चांगल्या सुपीकतेवरतीच पिकाची उत्पादन क्षमता आपल्याला मिळत असते. मग ह्या जमिनीच्या सुपीकतेवरती कोणकोणते प्रकार, कोणकोणते गुणधर्म जमिनीचे परिणाम करतात हेच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जमिनीची सुपीकता असेल या सुपीकतेवर सगळ्यात पहिल्यांदा परिणाम करतो ती म्हणजे जमिनीची खोली. जितकी जमिनीची खोली असेल तितक्या चांगल्या पद्धतीनं जमिनीतील जे पाणी आहे ते पाणी जमिनीमध्ये पसरत असतं किंवा पाणी पोहोचत असतं. पण जमिनीची खोली ही जास्त असेल तर पिकांची मुळं ही सुद्धा जास्त प्रमाणामध्ये जमिनीमध्ये वाढत असतात. पण जर जमिनीची खोली कमी असेल ना, अशा परिस्थितीमध्ये पिकांना उथळ जमिनीमध्ये सुद्धा मुळांची वाढ आहे ती व्यवस्थित होताना आपल्याला दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्येच पिकाची उत्पादन क्षमता ही कमी होत असते. त्यानंतर जमिनीचा रंग. शेतकरी बांधवांनो, जमिनीची सुपीकता ही काळ्या जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीची असते किंवा उत्पादन क्षमता काळ्या जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला दिसून येते. तीच आपल्याला लाल किंवा तांबड्या जमिनीमध्ये जमिनीची सुपीकता ही उत्पादन क्षमता ही कमी असते असं बऱ्याचदा तुमच्या लक्षात आलेलं असेल. हा जमिनीचा रंग हा वेगवेगळ्या अन्नद्रव्यांमुळे त्या जमिनीला प्राप्त झालेला असतो. मग जमिनीची सुपीकता ठरवण्यासाठी किंवा जमिनीची सुपीकता चांगली राहण्यासाठी जमिनीचा रंग हा खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो, हे आपण समजून घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पाण्याचा निचरा किंवा जमिनीमध्ये जो काही निचरा आहे, जर हा निचरा सुद्धा जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम करत असतो. शेतकरी बांधवांनो, जर जमिनीचा निचरा हा चांगल्या पद्धतीचा नसला तर किंवा जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी धरून ठेवलं तर अशा परिस्थितीमध्ये पिकाची जी काही मुळं असतात ती थोडीशी सडल्यासारखी होत असतात किंवा अति पाण्यामध्ये ह्या मुळांना व्यवस्थित अन्नद्रव्य उचलता येत नाही, हे आपण थोडंसं समजून घेऊ शकता. त्यानंतर वेगवेगळ्या जमिनीमध्ये जी काही सूक्ष्मजीवाणूंची संख्या आहे ती संख्या सुद्धा पिकाची सुपीकता ठरवत असते. आणि जर जे काही सूक्ष्मजीवाणू आहेत ती वेगवेगळ्या प्रकारे आपल्या पिकाचे अन्नद्रव्य हे पिकाला अन्नद्रव्य हे वेगवेगळ्या मध्ये उपलब्ध करून देत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये उपयोगी सूक्ष्मजीवाणूंची संख्या जमिनीमध्ये वाढण्यासाठी एक थोडीशी जमिनीचा एक थोडंसं माध्यम व्यवस्थित असावं लागतं किंवा जमिनीचे गुणधर्म त्यासाठी उपयोगी ठरतील असे असावे लागतात. पण जर काही कारणाने या सूक्ष्मजीवाणूंची संख्या जमिनीमधून कमी झाली तर निश्चितच त्याचा सुपीकतेवर परिणाम घडत असतो. शेतकरी बांधवांनो, जमिनीमधील भुसभुशीतपणा हा सुद्धा जमिनीची हा सुद्धा जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम करत असतो. कारण जमिनीमध्ये जर आपण विचार केला तर हवा आणि पाणी या दोघांची उपलब्धता जमिनीमध्ये कशा पद्धतीनं आहे आणि त्याच वरती जमिनीचा भुसभुशीतता अवलंबून असतो. जर जमिनीमध्ये खूप घट्टपणा असला, जमीन थोडीशी कडक झाली तर अशा परिस्थितीमध्ये पिकांना, त्यांच्या मुळांना जमिनीत अन्नद्रव्य घेण्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात. म्हणून जमिनीची सुपीकतामध्ये सुद्धा जमिनीतील भुसभुशीतपणा ही महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्यानंतर जमिनीमध्ये उपलब्ध अन्नद्रव्यांचं प्रमाण हा सुद्धा जमिनीची सुपीकता ठरवत असतो. जितक्या चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये उपलब्ध अन्नद्रव्य हे उपलब्ध असतात त्यावरती ते की पिकाला कशा पद्धतीने उपलब्ध होतात हेच जमिनीची सुपीकता ठरवत असतात. त्यानंतर जमिनीचे भौतिक व रासायनिक आणि जैविक गुणधर्म असतील किंवा त्याची गुणवत्ता असेल ही सुद्धा जमिनीची सुपीकता ठरवत असतात. शेतकरी बांधवांनो, जमिनीच्या सुपीकते संदर्भात जे जे काही घटक आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला. नमस्कार.